नमस्कार. आज आपण आदित्य ठाकरेंच्या एका नुकत्याच झालेल्या मुलाखतीवर बोलणार आहोत. बरेच महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडलेत.
हो, अगदी. विशेषतः धारावी पुनर्विकास, मग तो भाषेचा मुद्दा आणि राजकीय घडामोडींवरही भाष्य आहे.
बरोबर. तर आपण काय करूया, यातले जे मुख्य मुद्दे आहेत ते जरा सविस्तरपणे समजून घेऊया. म्हणजे नेमकं काय म्हटलंय आणि त्याचे अर्थ काय असू शकतात.
नक्कीच. ही मुलाखत चर्चेत आहे कारण त्यात काही दावे आणि आरोप आहेत. आपण ते जरा तटस्थपणे पाहू. म्हणजे धारावीतल्या लोकांच्या चिंता काय आहेत, भाषेचा मुद्दा काय आहे.
आणि अर्थातच ते ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा, त्यावरही बोलूया.
हो हो हो.
सुरुवात करूया धारावीपासून. मुलाखतीत उल्लेख आहे मेढवाडीचा, तिथल्या स्थानिकांच्या सर्वेक्षणाचा.
हं, हं. हो.
आणि असं म्हटलंय की सर्वेनंतर जवळजवळ 80% लोकांना अपात्र ठरवलंय आणि त्यांना देवनारला पाठवण्याचा विचार आहे.
हं, हं. 80% हा खूप मोठा आकडा आहे. आणि हे लोक तर म्हणे तिथे खूप जुने रहिवासी आहेत, 150 वर्षांपासून वगैरे.
हो ना. मग त्यांच्या मागण्या काय आहेत?
मुख्य दोन मागण्या दिसतायत. एक म्हणजे पात्रतेसाठी ना 2022 सालची कट ऑफ तारीख असावी.
ओके, 2022.
आणि दुसरी मागणी म्हणजे जी SRA योजना असते ना, झोपडपट्टी पुनर्वसनची, त्या योजनेप्रमाणे त्यांना त्याच जागी घरं मिळावीत.
हो हो, SRA.
जागेवरच पुनर्वसन हवंय त्यांना.
म्हणजे देवनारला जायचं नाहीये.
अगदी. आणि यातच म्हणजे अदानी समूहावर एक गंभीर आरोप पण केलाय.
काय आरोप आहे?
की ते शौचालय, बाकड्या, लाईटचे खांब अशा गोष्टींचा सर्वे करून अतिरिक्त FSI मिळवायचा प्रयत्न करत आहेत.
FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स.
हो, बरोबर. फ्लोअर स्पेस इंडेक्स म्हणजे जमिनीच्या क्षेत्रफळाच्या तुलनेत किती बांधकाम करता येतं ते प्रमाण.
पण शौचालय, बाकडिया याने FSI कसा वाढणार?
हाच तर आरोप आहे की ज्या गोष्टी मूळ जागेचा भाग नाहीयेत त्यांचा समावेश करून बांधकाम क्षेत्रफळ फुगवण्याचा प्रयत्न आहे, जास्त फायदा मिळवण्यासाठी.
अच्छा.
आणि म्हणूनच मुलाखतीत याला जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा असं म्हटलं गेलंय. अर्थात हा दावा आहे मुलाखतीत केलेला.
गंभीर आहे. आणि कुर्ल्याच्या जागेचा पण उल्लेख आहे म्हणे, आणि स्थानिक आमदार गप्प आहेत असंही.
हो, तसा उल्लेख आहे. आणि सोशल मीडियावर पण म्हणे अदानींच्या विषयावरून भाजप ट्रोलिंग करताय असाही एक मुद्दा मांडलाय.
बर. आता दुसरा महत्वाचा मुद्दा घेऊया, भाषेचा.
हो, हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा.
असं म्हटलंय की महाराष्ट्रात हिंदी सक्ती केली जातेय आणि या विरोधात आता शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येणार आहेत.
हो, तसे संकेत दिलेत. 5 तारखेला एक मोर्चा काढण्याची पण योजना आहे असं सांगितलंय.
पण हा विरोध हिंदी भाषेला आहे की सक्तीला, हा फरक महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. मुलाखतीत हे स्पष्ट केलंय की विरोध कुठल्याही भाषेला नाहीये, म्हणजे हिंदीला विरोध नाही, तर ती भाषा लादण्याला, सक्ती करण्याला विरोध आहे.
अच्छा.
विशेषतः शिक्षण मंत्र्यांच्या भूमिकेवर टीका आहे. म्हणजे पहिली ते तिसरीच्या लहान मुलांवर तीन भाषा कशासाठी लादायच्या?
तीन भाषा.
लहान मुलांवर.
हो.
त्यात हिंदीचा समावेश करण्यावरून आक्षेप आहे.
शिक्षण मंत्री म्हणाले की हे फक्त तोंडी असेल, पण तरीही चिंता व्यक्त केली गेली आहे की हे प्रत्यक्षात कसं राबवणार.
आणि यामागे काही राजकीय कारणं दिली आहेत का?
हो ना, भाजपच्या कोर कमिटी बैठकीचा संदर्भ दिलाय. म्हणे तिथे उत्तर भारतीय मतांचा विचार झाला, मुंबईत उत्तर भारतीय महापौर करण्याच्या चर्चा झाल्या. आणि हा हिंदी सक्तीचा प्रयत्न म्हणजे त्याच राजकारणाचा भाग आहे, असा आरोप मुलाखतीत केलाय.
म्हणजे जमिनीच्या मुद्द्यासोबत भाषिक अस्मितेचा मुद्दाही तापलाय.
अगदी. आणि याच भाषिक मुद्द्यावर आधारित आहे पुढची मोठी बातमी, ठाकरे बंधूंचं एकत्र येणं.
हो, आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे. बऱ्याच वर्षांनी हे दोघं मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत किंवा येण्याचे संकेत आहेत. महाराष्ट्राची इच्छा असं म्हटले याला.
सध्या तरी हे एकत्र येणं फक्त मराठी भाषेच्या सक्तीविरोधापुरतंच मर्यादित दिसतंय, म्हणजे मुलाखतीत तसं म्हटले.
म्हणजे महापालिका निवडणुकीत युती वगैरे, त्यावर काही बोललेत का?
नाही, त्यावर थेट बोलणं टाळलंय. पण असं सूचक विधान केलंय की महाराष्ट्राच्या मनात जे असेल ते होईल.
अच्छा, म्हणजे शक्यता नाकारलेली नाही.
तसंच दिसतंय. आणि असाही दावा आहे की हे दोघे एकत्र येण्याच्या शक्यतेनेच भाजपमध्ये अस्वस्थता आहे.
राजकारण तापलेलं दिसतंय खरं. या मोठ्या मुद्द्यांशिवाय अजून काही विषय आहेत का मुलाखतीत थोडक्यात?
हो, आहेत ना. कोस्टल रोडच्या कामावर टीका आहे. म्हणजे सरकार बदलल्यावर म्हणे कामाचा खर्च 80%पेक्षा जास्त वाढला आणि कामाचा दर्जा घसरला, असा आरोप आहे.
80% वाढ? बापरे!
हो, आणि संघाच्या भूमिकेवर पण प्रश्न विचारलेत. म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप असलेले नेते भाजपमध्ये आहेत, सरकारमध्ये आहेत, हे संघाला चालतं का, असा प्रश्न. गुलाबराव पाटलांच्या वक्तव्यावरही टीका आहे.
बर. म्हणजे एकंदरीत या मुलाखतीतून बरेच मुद्दे समोर आलेत. धारावीचा तो जमिनीचा प्रश्न, भाषेच्या सक्तीचा मुद्दा आणि ठाकरे बंधूंचं एकत्र येणं.
हो, आणि या सगळ्यामुळे संभाव्य राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात याचे संकेत मिळतात.
निश्चितच. म्हणजे बघा, जमिनीचे हक्क, लोकांच्या पिढ्यानपिढ्यांच्या भावना, दुसरीकडे भाषिक अस्मिता आणि तिसरीकडे राजकीय सोय किंवा गरज म्हणून बदलणारे संबंध.
अगदी. हे सगळे धागे ना एकमेकांत गुंतलेले आहेत. याचा परिणाम महाराष्ट्रावर, विशेषतः मुंबईवर कसा होतो हे बघायला लागेल.
बरोबर. आणि एक प्रश्न मनात येतोच की विकासाच्या मोठमोठ्या गोष्टी आपण ऐकतो, पण सामान्य माणसाच्या म्हणजे धारावीतल्या रहिवाशांसारख्या लोकांच्या गरजा आणि हक्क यांचं काय?
हाच कळीचा मुद्दा आहे. ही दरी कधी आणि कशी भरून निघेल हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.